कुठेही होऊ द्या, ती गंगा एकदा समुद्रात जाऊन मिळाली. तुका म्हणे गंगा सागर संगमी, तुका म्हणे गंगा सागर संगमी.
तुका म्हणे गंगा सागर संगमी. जय जय हरे जय जय हरे जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
चिंतन करावं कोण? हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन म्हणा.
देवाचे चिंतन.
हित ते करावे देवाचे चिंतन. सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, सगळ्यांच्या तुमच्या हातात एकच गोष्ट आहे, त्याचं चिंतन करा. विठ्ठल विठ्ठल. मग तुकोबारायांना विचारलं, महाराज तुम्ही सांगता देवकीचा का नंदाचा याचा विचार न करता तुम्ही त्याचं चिंतन करा. तुम्ही त्याचं चिंतन केलं तुम्हाला लाभ काय होईल? अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
मज आपुली आईसे आईसे, मज आपुली आईसे.
मजा पोलिया ऐसे मना लावोनिया पिसे. पिसे म्हणजे वेळ. जेवढे माझ्या समोर बसले आणि परमार्थ शाण्या माणसाचा खरंच नाही. काय सांगितलं मी?
हॅलो.
परमार्थ बेड्याचा आहे. शान लोकांना.
वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो.
आवेडियाच्या गावा गेलो गेलो, वेडियाच्या गावा गेलो गेलो,
वेडियाच्या गावा
एकोणीसशे एक्क्याण्णव साली अण्णा मग पहिल्यांदा पंढरपूरला पायी गेलो वारीला, श्री क्षेत्र देवदैठण श्रीगोंदा तालुक्यामध्ये, आणि लिंबराज महाराजांचा पालखी सोहळा. गोपाळपुऱ्याच्या पुढे दर्शनबारी गेलेली, ऐका बरं. आणि गोपाळपुऱ्याच्या पुढे दर्शनबारी गेल्यानंतर पायी त्या ठिकाणी महाराज गेलेलो, छत्तीस तास उभं राहिलो. कुठं? वारी त्या ठिकाणी असणाऱ्या दर्शन रांगेला. आणि छत्तीस तास दर्शन बारीला उभं राहिल्यानंतर जेव्हा भगवान पांडुरंगन रुक्मिणी मातेच्या चरणावरती नतमस्तक झालो, भाग गेला क्षीण गेला भाग गेला. माझं स्वतःच मत आहे महाराज, परमार्थ शाण्याचा नाही. ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा पालखी सोहळा आपल्याकडं येरवडा जेलच्या समोरून येतो पहा. महाराज मंडळी, त्या त्याच्या शेजारी एक मेंटल हॉस्पिटल आहे. कुठं? त्या जेलच्या शेजारी. दिंडी जेव्हा ते पालखी सोहळा येतो तेव्हा त्या मेंटल हॉस्पिटलच्या आतली जी मेंटल झालेली आहेत लोकांनी आणि वैद्यकीय शास्त्राने ज्यांना वेड म्हटलंय, मेंटल म्हटलंय, ते असे टाचावर करून आपल्या दिंडीकडे पाहतात. परत दिंडीतला नामघोष, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम. आणि तो नामघोष चालू असताना हे टाचावर करून ते वेडे त्या दिंडीकडे पाहतात. दिंडीतले वारकरी म्हणतात वेडे आपल्याला पाहतात. कोण म्हणतं? हे वारकरी म्हणतात वेडे आपल्याला पाहतात. ऐका त्या वेड्यांची प्रतिक्रिया काय ते ऐका. ते वेडे म्हणतात वेडे पंढरपूरला चाललेत. समजलं तर समजून घ्या, नाही तर पंगत आहेच. वेडे आणि वीस लाख लोक जे येतात ना मृदुंगाचार्य, ते वेडेच आहेत. पत्र नाही पंढरपूर देवस्थानचं, काही एस एम एस नाही की तुम्ही या.